लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री शहरात दिनांक नऊ मार्च रोजी अन्यायाला वाचा फोडा आणि आपले हक्क अधिकार जाणून घेण्यासाठी विधी सेवा महाशिबीर शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा घेण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात विधी सेवा महाशिबिरांतर्गत शासकीय सेवा आणि योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या हस्ते रोपट्याला पाणी देऊन करण्यात आले. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे प्रशासकीय न्यायमूर्ती तथा औरंगाबाद खंडपीठाचे वरिष्ठ पालक न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी बोलताना सांगितले की महिलांनो, आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला निर्भयपणे वाचा फोडा. अन्यायाविरुद्ध वाचा फोडल्यावरच अन्याय दूर करता येईल. तसेच महिलांनी सक्षम व्हावे आणि आपले हक्क अधिकार जाणून घ्यावे. महिलांनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडा, तक्रार करा. तुमचे नाव आणि माहिती गुपित ठेवली जाते, त्यामुळे बदनामीची भीती बाळगू नका. मुलगा किंवा मुलगी जन्माला येणे यास केवळ पुरुष जबाबदार असतो, याची वैद्यकीय माहिती देणारे स्टॉल्स लावा आणि लोकांना अशी माहिती द्या. सर्व माणसांनी एकमेकांशी चांगले वागणे हाच खरा न्याय आहे. एकमेकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देणे हे सुद्धा न्यायदानच आहे आहे असे न्यायमूर्ती संजय देशमुख यांनी सांगितले. जिल्हा प्रशासनाने बालविवाह, कुपोषण निर्मूलन, माता बालमृत्यू, महिला सुरक्षा, महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, दिव्यांगांची नोंदणी करण्यासाठी घरोघरी जाऊन मोहीम राबवणे असे विविध उपक्रम राबवून अधिकाधिक घटकांना लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिली. ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी महिलांनी सायबर संबंधित गुन्ह्याबाबत सावध राहावे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यास एकोणावीसशे तीस या क्रमांकावर किंवा N C C R portal तक्रार नोंदवून दाद मागता येते. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सांगितले की जिल्ह्यातील तीनशे पन्नास शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्यात आले आहे. तसेच तक्रार पेटी ठेवण्यात आली आहे. तसेच जिल्ह्यात सर्व शासकीय कार्यालयामध्ये अंतर्गत तक्रार निवारण समित्या तयार करण्यात आल्या आहे. जिल्हा सत्र न्यायाधीश विभा इंगळे यांनी सेवा विधी सेवा प्राधिकरणाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली.
आज सर्व शासकीय सेवा योजनांचा महामेळावा आयोजित केला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय अंतर्गत हा मेळावा आयोजित केला आहे. सर्वसामान्य जनतेसाठी शासन जे योजना आणतं त्या योजनांचा प्रचार प्रसार व्हावा, लाभार्थींना त्याचा लाभ मिळावा आणि या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचाव्यात हा या महाशिबिराचा उद्देश आहे.
सर्वसामान्य जनतेने या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा ही सर्वांना माझ्यातर्फे नम्र विनंती.
विधी सेवा प्राधिकरणामध्ये वैयक्तिक वाद, समस्या, मानसिक समस्या याबाबतही मार्गदर्शन घेऊ शकता, असेही त्यांनी सांगितले. शेवटी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव वैशाली फडणीस यांनी आभार मानले. यावेळी उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे, फुलंब्रीचे तहसीलदार कृष्णा कानगुले, नायब तहसीलदार संजय राऊत, नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव, फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाने, पोलीस उपनिरीक्षक शरद वाघोळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा अबुज, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे, वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, तलाठी अजित गावंडे, तलाठी संतोष गायकवाड, तालुका वकील संघाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.